नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पिंगळी तालुका परभणी येथील भ्रष्टाचारी ग्राम रोजगार सहाय्यक गजानन अप्पाराव गरुड यांना कामावरून कमी करण्यासाठी पिंगळी येथील ग्रामस्थ विनंती करत आहेत. दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी पिंगळी तालुका परभणीतील पिंगळी गावची ग्रामसभा आयोजित केली आहे. या ग्रामसभेत पिंगळी येथील भ्रष्टाचारी ग्राम रोजगार सहाय्यक गजानन अप्पाराव गरुड यांना गावातील कामे करीत नसल्यामुळे घरकुल लाभार्थी आवास योजनेत शेतकऱ्यांना विहीर खोदणे, अनुदान, पादन रस्ता इत्यादी शासनाच्या योजनांच्या लाभापासून ग्रामस्थ वंचित राहत आहेत, म्हणून त्याला कामावरून कमी करण्याबाबतचा विषय ग्रामसभेपुढे मंजुरीस ठेवण्यात आला होता. आपले संदर्भीय आदेशामुळे ग्रामसभा घेण्यात आली नाही. आपण भ्रष्टाचारी ग्राम रोजगार सहाय्यक गजानन अप्पाराव गरुड यास कामावरून कमी करावे व गावच्या विकासास मदत करावी. भ्रष्टाचारी ग्रामरोजगार सहाय्यक गजानन अप्पाराव गरुड यांना तात्काळ कामावरून कमी करण्यासाठी ग्रामसभा घेण्यास परवानगी द्यावी व गावकऱ्यांना त्रासापासून मुक्त करून विसा विकास कामे करून घ्यावीत, यासाठी तक्रार निवेदन परभणी जिल्हा परिषदेच्या सी ओ यांना देण्यात आले आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना हे निवेदन देऊन त्यांनी ग्रामसभा या दोन चार दिवसात घ्या असेही या पिंगळी येथील ग्रामस्थांना सांगितले आहे. निवेदनावर काशीनाथ किशनराव गरुड, रंगनाथ शंकरराव गरुड, बाळासाहेब अण्णासाहेब गरुड, प्रभुआप्पा मंजुआप्पा खाकरे, बाबाराव साहेबराव दामोदर, बबनराव परसराम दामोदर, माणिकराव दिगंबर गरुड, संतराम बापूराव दामोदर, सुनील विष्णू आगलावे, अंबादास जनार्दनराव गरुड, नीलकंठ जनार्दनराव गरुड, बाबूराव जनार्दनराव गरुड, नरसिंह जनार्दनराव गरुड, भारत जनार्दनराव गरुड, मदन जनार्दनराव गरुड, बाळू बापूराव गरुड, मनोहर मारुतराव डोळसे, चंद्रकांत तुकारामजी शिराळे, विष्णू वामनराप्पा गरुड आदीसह गावकऱ्यांच्या सह्या आहेत. यावेळी महिलाही उपस्थित होत्या.
तालुका जिल्हा परभणी येथील आजची पाच ऑगस्टची ग्रामसभा सी ओ मॅडमच्या आदेशान्वये स्थगित करण्यात आली होती. त्या स्थगित केलेली ग्रामसभा पुन्हा घेण्याचे आदेश देण्यात यावेत म्हणून पिंगळी गावातील सर्व ग्रामस्थ गावातील ग्रामपंचायतमध्ये माहीत झाल्यावर बी डी ओ मॅडमला त्यांची भेट घेण्याकरता आज जमा झाले आणि त्यांनी सर्वांनी मिळून गावस्था गावातल्या ग्रामस्थांनी मिळून सी ओ मॅडमना निवेदन दिले की पिंगळी गावातील ग्राम काय म्हणतात त्याला? ग्राम रोजगार सेवक की जो भ्रष्टाचार करून लोकांकडून पैसे घेऊन काम करीत नाही, लोकांच्या तक्रारी आहेत आणि गावातील लाभार्थ्यांना, महिलांना, मागासवर्गीय असो, ओपनचे असो, सगळे असो, कोणालाही त्यांना सोडलं नाही. एवढी आमची गावातील पिंगळी गावातील जनता एवढी संयमी आहे की त्यांनी दोन वर्ष तीन वर्ष हा अत्याचार सहन केला. आज ग्राम विस्तार ग्राम रोजगार सेवकाला कमी करण्याकरिता ग्रामसभा आयोजित केलेली होती. काही तांत्रिक अडचणीमुळे मॅडमनी मान्य केलं की आम्ही आमच्या काही कर्मचाऱ्याच्या त्यांच्या तांत्रिक अडचणीमुळे, चुकीमुळे आज ग्रामसभा घेण्यात आलेली नाही, तरी तुम्हाला आमचा काही अधिकार राहत नाही ग्रामसभा स्थगित करण्याचा. तुम्ही या विषयावर घ्यायचे तर आजच्या आज मी व्हिडिओकडून अहवाल, चौकशी अहवाल मागून घेऊन आजचे आज तुम्हाला पत्र देते की तुम्ही यानंतर कधीही कोणत्याही विषयावर ग्रामसभा घेऊ शकता. म्हणून ग्राम काय नाव त्याचं? रोजगार सेवकाला कमी करण्याबाबतचा ठराव घे हा पण घेऊ शकता. कोणता घ्यायचा तो घे घेण्याचा अधिकार सर्वस्वी सर्वस्वी अधिकार ग्रामपंचायतला आहे आणि त्यांनी ते मान्य केलं आणि चार दिवसात दुसरी ग्रामसभा घेता येईल, तुम्हाला कधी घ्यायची त्यावेळेला घ्या असे त्यांनी आम्हाला सांगितले आणि सर्व ग्रामस्थांचे पण समाधान झाले. मॅडमनी आमचे म्हणणे ऐकून घेऊन आम्हाला तो आदेश चार आठ तारखेचा चार आठ पंचवीसचा आदेश रद्द करण्याचे आश्वासन दिले आणि दुसरा आदेश काढून तुम्ही आजच्या आज आम्ही तुम्हाला आदेश देतो आणि तुम्ही कधीही ग्रामसभा घेऊ शकता.
धन्यवाद.